आपल्या बांधवांनी एक व्यवसाय सुरू केला. व्यवसायाकडे आपण गेलो पाहिजे. जसं समाजाला आपल्या आरक्षण गरजेचं आहे तसं व्यवसाय सुद्धा गरजेचा आहे. एक एक बांधव व्यवसायाकडे चालला, खूप आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला खूप भरभराटी लाभो. आपला व्यवसाय विठ्ठलराव खोजे त्यांनी तुम्ही टाकलाय ना, नावच आठवण मी लय वेळच आठवतोय पण ते मिळत जुळा ना मला. यांचंच यायला लागलं पमू भाऊचं मला बार बार नाव देणार. हो ना, पण त्यांचं घ्यायचं मी यांचंच घ्यायला लागलो. आपल्या या व्यवसायाला खरं खरं मी मनापासून शुभेच्छा देतो. मला काय जास्त बोलता येत नाही गाड्यांनी जास्त, मी उगा खरं सांगतो, उगा कवर अर्धा घंटा रान आणि बसायचं, मी वेगळंच बोलायचं, मला काय आणखीन हे बोलता येत नाही. लग्नात एक मला आणखीन शुभेच्छा देता येत नाही आणि हे एक बोलता येत नाही. आता बोलायला यायला लागलं की मग घंटा घंटा बोलन मी. त्यांना आरक्षणावर बोलता येतं तर ती इथं विषय नाही. आपला शेतकरी आता अडचणीत, जर सरसकट शेतकऱ्याला नाही मिळालं तर जरा सावध राहा, सगळ्याला रस्त्यावर उतरावं लागणार आहे शेतकऱ्याच्या न्यायासाठी आपल्याला. आणि आपण रस्त्यावर आल्याशिवाय शेतकऱ्याला न्याय मिळत नसतो. जाऊ द्या, जास्तीचं नाही बोलता. खोजे पाटलाला आणि आपल्या कंपनीचे मॅनेजर साहेब जे कोण कोण इथं आले त्या सगळ्या बांधवांना शुभेच्छा देतो आणि आपला व्यवसाय आपण चिकाटीनं करावा, आपल्यात आपण यशस्वी व्हावे या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
यानंतर तुमच्या दीपक बळते, दीपक भीमराव बळते यांना गाडीची चावी देऊन पाटलाच्या हस्ते डिलिव्हरी देण्यात येणार आहे. यानंतर हा बालाजी बापूराव खोजे, बालाजी बापूराव खोजे यांनाही गाडीची चावी देऊन डिलिव्हरी देण्यात येणार आहे. हा गोविंदराव. यानंतर गोविंदराव खोडे यांना विनंती करतो की त्यांना 2 मिनिटं बोलावं पाटलाच्या.
2 मिनिटं बोलतो. आज सर्वांना जय शिवराय. आज इलिगो जोगेश्वरी मोटर्स या शोरूमचं आपल्या सर्वांच्या साक्षीने उद्घाटन झालेलं आहे. तर आज या उद्घाटनासाठी आवर्जून आपले मराठ्यांचे संघर्ष योद्धे मनोजदादा jarange patil हे उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांनी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आज पाटलांचा लढा जो आहे तो आपल्याला आरक्षणासाठी आहे आणि आपला हा पण लढा आज जे प्रदूषण वाढत चाललेलं आहे त्याच्यात ते कमी करण्यासाठी आपण इलेक्ट्रिक गाड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा यासाठी आपण अगदी प्रयत्नशील आहोत. तर मी थोडीशी कंपनीची प्रस्तावना देतो. इलिगो मोटर्स ही कंपनी पुण्यातील आहे. स्वदेशी बनावटीची ही गाडी आहे. आतापर्यंतचे जे काही चॅलेंजेस आलेले आहेत छोटे मोठे, त्या सर्वांवरती मात करून आपण अतिशय उत्कृष्ट प्रतीची गाडी बनवलेली आहे. आणि त्याचप्रमाणे या आपल्या मराठी माणसांना उद्योजक बनवण्यासाठी इलिगो कंपनी तुमच्यासोबत एक पाऊल हमेशा पुढे राहील. त्याप्रमाणे प्रत्येकाने यापुढे आपल्या व्यवसायामध्ये यावे, त्याचप्रमाणे व्यवसाय करावेत. नोकऱ्यांमध्ये तर आपल्याला प्रगती करायचीच आहे, त्याचबरोबर व्यवसाय हा आज महत्त्वाचा कणा बनलेला आहे. त्यासाठी इलिगो कंपनीने इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या गाड्यांचं प्रोडक्शन सुरू करून महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 40 शाखा आहेत. अतिशय आनंदाची बाब आहे की ही आपली 41वी शाखा आहे आणि त्याचं उद्घाटन आपले सर्व आज सगळ्यांच्या हृदयातील देव माणूस म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये, तर ते मनोजदादा jarange patil यांच्या तर्फे झालेलं आहे. तर यापुढे आपण इलेक्ट्रिक गाड्यांचा जास्तीत जास्त वापर करून प्रदूषणालाही आळा घालूया आणि यामध्ये पेट्रोल तर भयान वाढत चाललेलं आहे, त्याचप्रमाणे इथून पुढे आपण इलेक्ट्रिक गाड्यांचा जास्तीत जास्त वापर करा एवढी मी विनंती करतो. आणि पाटील आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो.